अनंत कोटी ब्रह्मांड नायक अयोध्याधिपती राजाधिराज, एक बाणी, एक वचनी, एक पत्नी, मर्यादा पुरुषोत्तम प्रभु रामचंद्र भगवान की, पवन पुत्र हनुमान की, रेणुका माता की, गौ माता की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की। धन्यवाद.
कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे. पाळणा लागिला अयोध्येशी दशरथाच्या वंशी पुत्र जन्मले ऋषिकेशी कौशल्याचे कुशीन बाळा जो जो रे. कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना
लक्ष्मण बाळा जो जो रे.
रत्न जडित बालक झळके अमलिक वरती पौडले कुलदीपक नायक बाळा कुलभूषणा दशरथ
नंदना निद्रा करी बाळा मनमोहना
ज्यांनी पाळणाला हात लावला त्यांनी दुसऱ्यांनाही जागा द्यावी.
हल्ली कौशल्या सुंदरी धरणी धुरे पुष्पे वर्षिले सुरवरी गरजती जय जयकारी बाळा जो जो रे.
कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मण बाळा जो जो रे. विश्वव्यापक रघुराया निद्रा करी सकया तुझवर कुरवंडे करुणेया सांडिना फुली कायन बाळा जो जो रे.
कुलभूषणा दशरथ
नंदना निद्रा करी बाळा मनमोहना
राम लक्ष्मण बाळा जो जो रे.
येऊन वशिष्ठ सत्वर सांगे
जन्मांतर राम परब्रह्म साचार राघव अंबर बाळा जो जो रे. कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा.
ज्या महिलांनी पाळणाला हात लावला त्यांनी दुसऱ्या महिलांना जागा द्यावी.
जो जो रे.
सोने अवतारा मारुनी रजनीचा
जाईल सीतेच्या स्वयंवरा उतरी गौतम द्वारा बाळा जो जो रे. कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणान बाळा जो जो रे.
मंदिर जानकी
की स्वरूपा भंगोनी शिवचा रावण लदित्य मद सोपा नोये हा मद सोपा बाळा जो जो रे. कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणान बाळा जो जो रे.
सिंधू जल डोई अवलीला
नामे तरी लशिला त्यावर उतरुनी दयाळा नेईल वानर मेळा बाळा जो जो रे. कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणान बाळा जो जो रे.
समोर मर्दोने
दर्शनासाठी पाहुण्यांना प्राधान्य द्या.
विभीषण
वेद सोडवले
संपूर्ण आनंदले त्रिभुवन बाळा जो जो रे. कुलभूषणा दशरथना निद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणान बाळा जो जो रे.
राम भावाचा
भुकेला भक्त झाला दास विठ्ठले ऐकिला पाळणा गाईला बाळा जो जो रे. कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणान बाळा जो जो रे.
पाळण्याजवळ दुसऱ्या महिलांना जागा द्या.
प्रभू रामचंद्र भगवान की जय.
ज्यांचं दर्शन झालं त्यांनी बाजूला व्हा.
अतिशय आनंदात या ठिकाणी 2025चा श्रीराम जन्मोत्सव सोहळा वेदशास्त्र संपन्न हरिभक्तपरायण किरण काका ठोंबरे यांच्या कीर्तन सेवेने आणि प्रचंड जनसमुदायाच्या उपस्थितीत संपन्न झालेला आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी श्री क्षेत्र तांभेरेला अयोध्येचं स्वरूप आलेलं आहे.
महिलांनी गर्दी करू नये.
सर्व भाविक या ठिकाणी मोठ्या आनंदाने हा सोहळा याची देही याची डोळा अनुभवत असतानाच आज या ठिकाणी सुरू असलेला हा लाईव्ह कार्यक्रम आपण सर्वजण पाहत आहात.
सर्वांचं दर्शन होणार आहे. शांततेत सर्वांनी दर्शन घ्या.
आपणा सर्वांना श्रीराम जन्मोत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. प्रभू रामचंद्र भगवान की जय. जय श्रीराम.
पाळण्याजवळ जास्त गर्दी करू नये. सर्वांना दर्शन मिळणार आहे. शांततेत दर्शन घ्या. आपले दर्शन झाल्यावर दुसऱ्या महिलांना ही जागा द्या.
हा, झालं. नंतर टाकणार मी डायरेक्ट चॅनलला, लाईव्ह नाही घेत, डायरेक्ट चॅनलला टाकणार.
मंदिरात दर्शनासाठी पाहुण्यांना प्राधान्य द्या. गावातील तरुणांनी दक्ष राहावे. त्या ठिकाणी गर्दी आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करावे. हॅलो, MH 16 CY 8883 या गाडीची चावी सापडलेली आहे. ज्यांची कोणाची असेल त्यांनी या व्यासपीठावर येऊन घेऊन जावे. गाडी नंबर MH 16 CY 8883.
मग म्हातारी नाही आली का? नाही, म्हातारी नाही आली.
श्रीराम रक्षा स्तोत्र.
लाईव्ह चालू.
Hello check
Manisha कधी आली?
ओम
hello
कधी आली तू?
श्रीराम रक्षा स्तोत्र मंत्रस्थ बुद्ध
दाजी आले का?
सीताशक्ती त्रिबुद्धमान किलकम श्रीरामचंद्र प्रीत्यर्थे राम रक्षा स्तोत्रे जपे विनायक अत ध्यानम ध्याये रायं धावत धुतर्धनुष्य बुद्धपनाथ पीत वासो वसान नव कमलधर स्पर्धेनेत्र प्रसन्नम वामांगारूढ सीता मुख नीलाचरम निराधम नानालंकार दीप्त धरधमराजटम रामचंद्र
दाजी आले का? हा, कुठे आले? नाही, मी फोनच नाही केला अजून त्यांना. येतील एखाद्या वेळेस दर्शनाला येईल.
hello check
आहे आहे आहे.
एकमेकरपुसा महापातकन शरणं जायाद्वार नीलश्याम रामराजुलोचन Janaki Lakshman जटामंडितम सासी धनुर्बाणी लक्तचरत्मक सौलिया जगत्रय धनुर्धयु राम रक्षा पटे प्रार्थने पापग्नि सर्व काम शिरोमी राघव पातु बालदशमद कौशल्य पातु Vishwamitra श्रुती ग्राण पातु मुखोदरा मुख समित्र राजीव विदनदी पातु कंठत भरत स्कंदो दिवस पातु भुज पग्रशिम करो सीतापती पातु हृदय
check hello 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 check check.
इथून दर्शन होतं काय?
मध्य पातु करोसी नाभि जामर सत्यने हनुमत गुरु उत्तम पातु रक्षक जानुनी सेतु पातु सर्व पाद
अरे महिलांना येऊ द्या एक साईड. आधी महिलांना दर्शन घेऊ द्या, मग आमचं कोण नका शिव मध्ये.
नंतर पाया पडा, आधी पायाला पडू द्या.
सीता पातु राम कृपा सीताराम ललित रक्षय सुमित्र भरता सहचुराय सुग्रीवत्री विजय विनाश पाताल गोस्वामी चारिण चरण दुष्ट विशक्त रक्षित रमेती रामभद्राती रामयोनिद्वास्वर सर्व पापेर भुक्ती मुक्ती चंद्र कमल राम नाम विरिचितम हे खंडे धारता करत सर्व सिद्धी वजमेधो राम स्मरत अव्यातन सर्वत्र सर्व अव्यातन सर्वत्र यजमय महाविष्णुवान सौम्य राम लक्ष्मण सर्वलेख प्रबुद्ध भगुत आराम कल्पवृक्षांना अभिराम सकल अभिराम त्रिलोकांना राम श्रीमान भगु सर्वगुण संपन्न सुगुण बल पुंडरीकांश रति हनुमान पलमुन दास दास रामचंद्र पुत्र दशरथ भ्रातर राम लक्ष्मण सर्वज्ञ सर्वर्थवर्ण श्रेष्ठ सर्व वृक्ष पुरंदरेश्वराय नरपत महात्मा जन्म विजय लक्ष्मण लक्षणाय मम राम लक्ष्मण गत परिसर कचन धनंद गवती गडके मात्र अगस्त्य मनोराज राम लक्ष्मण रामदास लक्ष्मण बोले काकुस्थ पुरुष पूर्ण कौशल्य रघुवता वेनंद वेग यज्ञ पुराण पुरुष जानकी वल्लभ श्रीमान परेकर हितेतानि जपने भद्र अश्वमेधादि पुण्य सामृतीन संशय राम दुराल पदाक्षी पिता सुवंती नाभिरत रामदुराश पदाक्षी पिता सुवंती नाभिरत संसार राम लक्ष्मण पुर रघुवर सीता सुंदर काकुस्थ करुणा गुरुजी राम दारिद्रम राजा संग दर्शन श्यामल जयंती वंद्य लोक विराम रघुकुल तिलक राघव राम राम रामाय रामभद्र रामचंद्र रघुनाथ नाथ सीतापतन श्रीराम राम रघुनाथ राम राम श्रीराम राम भरता का श्रीराम राम रघुनाथ राम श्रीराम राम चरण राम श्रीरामचंद्र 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 राम श्रीराम राम।
पाळण्या महिलांना दर्शन घेऊन द्या. जय हरी जय हरी. दर्शन घेत. अरे जय श्रीराम. वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव भगवान की जय.
आम्ही राधू मामा, आमचे राधू मामा आता हनुमंतरायाला प्रदक्षिणा घालून श्रीरामाच्या दर्शनासाठी चाललेले आहात.
तुका म्हणे शिव, तुका म्हणे शिव, तुका म्हणे शिव.
निवळी काळी काळा चेहरा, निवळी काळी काळा चेहरा.
यांनी ड्रोन लावून या मंदिराच्या सर्व सुशोभीकरण अतिशय सुंदर अशा मंदिराचे चित्रण त्याचप्रमाणे सार्वमत पत्रकार आदरणीय जाधव साहेब.
जय घोष करा. प्रभू रामचंद्र भगवान की जय.
श्रीराम जन्मोत्सव निमित्त आलेल्या सर्व भाविक भक्तांचे श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीने, तांभेरे ग्रामपंचायत
राम माझा.
हार्दिक आभार.
कोणता?
या भाविक भक्तांना द्यायचे आहे. स्वागत गेट जवळ.
ते आमची म्हातारी सगळ्या पोरींना घेऊन बसली दर्शनासाठी श्रीरामाच्या. मी इथंच आहे पाडव्यापासून, मी गुढी पाडव्यापासून इथंच आहे.